ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
कणकवलीमध्ये एका मुलीचा रुग्णसेवा सुरळीत न मिळाल्यामुळे झालेला मृत्यू, तसेच रुग्णालयाची झालेली तोडफोड आणि त्याच अनुषंगाने आरोग्य सुविधेबद्दल जे प्रश्न उपस्थित आहेत त्याच अनुषंगाने आपण जर आज पाहणार आहोत की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा सक्षम करण्यासाठी पालकमंत्री नितेश राणे यांनी पुढाकार घेतला आहे आणि त्याच अनुषंगाने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 59 जी रुग्णालय आहेत त्यांची आता जी खाजगी रुग्णालय आहेत त्यांची तपासणी होणार आहे. तसेच जी ग्रामीण भागातील 26 रुग्णालय त्यांची देखील तपासणी होणार आहे. याच अनुषंगाने नेमकी नागरिकांची मतं काय आहेत ते आपण आता जाणून घेणार आहोत.
कणकवलीमध्ये आरोग्य सेवेबद्दल तक्रारी वाढल्यानंतर पालकमंत्र्यांशी बोलणं करून आरोग्य सेवेतल्या अधिकाऱ्यांबरोबर आणि पालकमंत्र्यांसोबत बैठक घेण्यात आली. बैठक घेतल्यानंतर गावातील वेगवेगळ्या क्षेत्रातील नागरिकांनी बऱ्याचशा समस्या पालकमंत्र्यांसमोर मांडल्या होत्या. पालकमंत्र्यांनी त्यामध्ये जातीनिशी लक्ष घालून प्रशासनाला सूचना दिल्या होत्या की ज्या तक्रारी आलेल्या आहेत त्याच्यामध्ये कोणताही कानाडोळा न करता त्या प्रत्येक तक्रारीबद्दल सखोल अभ्यास करून चौकशी करून त्याप्रमाणे त्याच्यावर कारवाई व्हावी या दृष्टीनं प्रयत्न करावे आणि तसं न झाल्याने प्रशासनातल्या अधिकाऱ्यांवरही कारवाई केली जाईल असं त्यांनी त्यांना स्पष्ट केलं होतं. त्या अनुषंगाने नितेश राणेंनी दिलेल्या सूचनेप्रमाणे जिल्हा शल्य चिकित्सक यांनी आता जिल्ह्यातील 59 अशासकीय किंवा खासगी हॉस्पिटल्सना एक आचारसंहितेचं पत्र पाठवलेलं आहे. आमची अपेक्षा एवढीच आहे, जी आचारसंहितेचं पत्र पाठवलेलं आहे ही आचारसंहिता पूर्वीपासून आहे, त्याची अंमलबजावणी होते का नाही याकडे प्रशासनाने बघणं गरजेचं आहे. पालकमंत्री त्यावर लक्ष ठेवून असणार असल्यामुळे प्रशासनाला त्यावर लक्ष ठेवावंच लागेल, परंतु त्याच्यामध्ये वारंवार तपासणी होणं आणि त्याचं एक ठराविक शेड्यूल असणं गरजेचं आहे. ही तपासणी सांगून सवरून न होता ही तपासणी अचानकपणे जर झाली आणि जर एक दोन चुकीच्या गोष्टी करणाऱ्या खाजगी आस्थापनांवर कारवाई झाली तर निश्चितपणे आरोग्य सेवेमध्ये सुधारणा होईल. या खाजगी क्षेत्रातल्या हॉस्पिटल्सना जेव्हा आपण वचक बसवायचा प्रयत्न करतो तेव्हा पर्यायी व्यवस्था म्हणून शासकीय रुग्णालय आणि सार्वजनिक रुग्णालय यांचं सुद्धा अपग्रेडेशन व्हायला पाहिजे अशी पालकमंत्र्यांची भूमिका होती. त्या दृष्टीने त्यांनी प्रयत्न सुरू केलेले आहेत.
आता हे होणं गरजेचंच होतं. यापूर्वी सुद्धा सरकारचा काही अंशी खाजगी रुग्णालयांवर अंकुश असायलाच हवा होता आणि तो नसल्यामुळेच खाजगी रुग्णालयाची उन्मत्तता वाढत गेली आणि त्याचा सर्वसामान्य नागरिकांना फटका बसला. आता ही जी कासार्डेतली एक 19 वर्षीय युवती आहे, तिच्या मृत्यूनंतर का होईना पण सरकारला जाग आलेली आहे आणि यानंतर वारंवार ह्या तपासण्या व्हाव्या असं माझं एक मत आहे. त्यानंतर सरकारने बऱ्याच पेशंटसाठी, नागरिकांसाठी सुविधा निर्माण केलेल्या आहेत. आयुष्यमान भारत म्हणा किंवा आणि काही केलेले आहेत, तर त्या कार्डच्या आधारे त्याचा आधार घेऊन जेवढ्या मोफत रुग्णांवर उपचार करता येईल तेवढा या खाजगी रुग्णालयातून प्रतिसाद मिळत नाहीये, हे आमच्या योजनेत बसत नाही, हे कार्ड आमच्याकडे चालत नाही, अशी रुग्णालयातून उत्तरं दिली जात आहेत. तर कुठेतरी प्रत्येक रुग्णालयात हे कार्ड सरकारने ह्या कार्डाद्वारे सुविधा मिळावी असं करायला हवं किंवा नागरिकांना स्पष्ट सांगायला हवं की अमुक अमुक रुग्णालयात सुविधा मिळणार, तर तुम्ही त्या रुग्णालयात लाभ घ्यायला जा, तरच ह्या कार्डाचा सरकारने दिलेल्या योजनेचा सामान्य नागरिकांना उपयोग होणार आहे. आणि मी असं सांगेन की एखादा नागरिक रुग्णालयात गेल्यानंतर त्याला त्या खाजगी किंवा सरकारी दोन्ही रुग्णालयांतून तशी वागणूक मिळायला हवी, जी साधारणतः डायरेक्ट डॉक्टरशी बोलायला पण दिलं जात नाहीये. नर्सेस किंवा तिथला स्टाफ, बाहेर रिसेप्शनमध्ये असलेले लोक एक विचित्र भाषेत बोलतात, तर कुठेतरी ह्या भाषेवर पण कंट्रोल यायला हवा.
तपासणी हे व्हायलाच पाहिजे. मेन म्हणजे मुद्दा असा आहे की प्रत्येक रुग्णालयामध्ये जे शासकीय त्यांचे चार्ट असतात ते चार्ट उपलब्ध त्यांनी करून दिले पाहिजे. शिवाय जे आता आयुष्यमान ते जे शासनाने आपल्याला दिलेली आहे, तर प्रत्येक हॉस्पिटलमध्ये आयुष्यमानचा हे झालाच पाहिजे. का तर आज गोरगरीब कुठेही गेला तर आयुष्यमानचा त्यांना तो लाभ मिळाला पाहिजे. प्रत्येक रुग्णालयात म्हणजे खाजगी रुग्णालय जे काय आहेत तिकडे त्यांचा ते उपलब्ध झालीच पाहिजे. म्हणजे हा माझा प्रामाणिक मत आहे.
रुग्णसेवेबद्दल नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. कणकवलीतील नागरिकांनी म्हटलं आहे की रुग्णसेवा चांगली मिळावी, जे खाजगी रुग्णालय आहेत तेथे ज्या शासनाच्या जे आयुष्यमान कार्ड असेल किंवा आरोग्यासंदर्भी ज्या योजना असतील त्या रुग्णालयांना मिळाल्याच पाहिजेत आणि त्या अनुषंगाने डॉक्टरांनी अतिरिक्त पैसे देखील आकारले जाऊ नयेत असं देखील सांगितलेलं आहे. तसंच बघितलं गेलं तर पालकमंत्री नितेश राणे यांनी देखील हा स्तुत्य उपक्रम हाती घेतलेला आहे. जे सर्वसामान्य नागरिक होते, सर्वसामान्य जे सामाजिक कार्यकर्ते होते, त्यांनी एक उठाव केला होता ह्या आरोग्य संदर्भात आणि त्या उठावाला आता कुठेतरी चालना मिळते आणि त्यामुळे पालकमंत्री यांचं देखील कौतुक केलं जात आहे. त्याचमुळे आता सध्या आपण बघितलं गेलं तर शासन स्तरावर या खासगी रुग्णालयांची होणारी तपासणी असेल, मग ते ग्रामीण भागातील असेल किंवा शहरी भागातील, या रुग्णांची तपासणी महिन्याला होणे गरजेचं आहे आणि त्यावर अंकुश ठेवणं आता गरजेचं आहे. त्याचबरोबर डॉक्टरांनी देखील आता रुग्णांशी ते नातेवाईकांशी सुसंवाद साधणं गरजेचं आहे असं आता बोललं जात आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह उमेश बुचडे, Kokansad live, Kankavli.